नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होऊ शकणाऱ्या तलाठी भरतीसाठी मागील वर्षांच्या प्रश्नांचा सराव करणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण दोन हजार तेवीसला तलाठी भरतीला जे काही मराठी व्याकरणाचे प्रश्न विचारण्यात आले होते त्यांचा सराव करणार आहे, त्याचा भाग तीन पाहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पुढील तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि प्रश्न कसे वाटतायत, त्यासोबतच प्रत्येक व्हिडिओमधील प्रश्नांमध्ये काय साम्य पाहायला मिळतंय हे तुम्हाला वेळोवेळी सांगितलं जाईल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. आता या ठिकाणी सुरुवात करायची आहे आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, शिस्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता मित्रांनो, एवढे सोपे प्रश्न परीक्षेला विचारण्यात आले होते. त्यासोबतच काही वेळा समानार्थी तर काही वेळा विरुद्धार्थी शब्द देखील विचारले जातात. या ठिकाणी पहा, शिस्तला विरुद्धार्थी शब्द कोणता असतो? बेशिस्त. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. गोगलगाय अन पोटात पाय. या ठिकाणी पहा, गोगलगाय कशी असते? मंद असते, शांत असते, तरी देखील शेतकऱ्यालाच माहीत आहे की ती किती नुकसान करू शकते. ठीक आहे, म्हणजेच काय, जरी ती शांत वाटत असली तरी आतून उपद्रवी आहे, नुकसानकारक आहे. म्हणून मित्रांनो, ही म्हण का वापरतोय आपण की वरून वर गरीब दिसणारा व्यक्ती आतून कपटी असतो किंवा आतून उपद्रवी असतो. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर असणार आहे. वरून शांत आहे, गरीब आहे, परंतु आतून तो कसा आहे? कपटी आहे किंवा उपद्रवी आहे. यासाठी आपण ही म्हण किंवा हा वाक्प्रचार वापरणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तीन, किमया या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, किमया म्हणजे काय असतं? तर किमया म्हणजे चमत्कार. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा पहिलं वाक्य, आईने किमया केली आणि त्याच्या गालावर चापट मारली. आता या ठिकाणी पहा, चापट मारण्यासाठी किमया करायची गरज आहे का? चमत्कार करायची गरज आहे का? नाहीये. म्हणजे पहिलं विधान चुकीचं आहे. दुसरं पहा, राणीने केलेली करपलेली भाकरी ही तिची किमया आहे. या ठिकाणी पहा, भाकरी करपवण्याला काही चमत्कार लागतोय का? नाही लागत आहे, म्हणजे हे देखील चुकीचं आहे. त्यासोबतच राजूचे भेसूर गाणे ही एक किमयाच आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, भेसूर गाणे किमया असेल का? जर सुरेल असतं तर किमया म्हटलं असतं, परंतु भेसूरला किमया म्हणणार का आपण? नाही म्हणणार, म्हणजे हे देखील चुकीचं आहे. मग राहिलं काय? तर पर्याय चार पहा, पाऊस पडल्यानंतर आकाशात दिसणारे इंद्रधनुष्य ही निसर्गाचे किमया आहे. बरोबर आहे मित्रांनो, इंद्रधनुष्य हा चमत्कारापेक्षा कमी नाही, म्हणून या ठिकाणी प चौथं विधान आहे ते योग्य आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. आता या ठिकाणी पहा, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय असतं? जेव्हा दोन वाक्यांना जोडणार उभयान्वयी अव्यय दोन वस्तूंपैकी एका वस्तूची अपेक्षा दर्शवतात किंवा तसा अर्थ सूचित करतात त्यांना काय म्हणायचं? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. ती कोणती कोणती आहेत? तर अथवा, वा, की किंवा अगर ही काय आहेत? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. मग या ठिकाणी पहा, पर्याय चार मध्ये किंवा आलेला आहे. किंवा हे काय असणार आहे? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, पर्याय चार. त्यासोबतच जर तुम्हाला मराठी व्याकरणाचा सर्व परीक्षांच्या दृष्टीने संपूर्ण सराव करायचा आहे, तो देखील टॉपिक वाईज, तर काय करायचं? आपली ए टू झेड मराठी व्याकरण ही यूट्यूबवरील सिरीज पाहायची. ही सिरीज तुम्हाला अगदी फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा प्रत्येक टॉपिक, प्रत्येक मुद्द्यावरील प्रश्न पाहून कव्हर केलेला आहे. त्यामुळे ती सिरीज तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरू शकते. आता या ठिकाणी पहा, परंतु हे काय आहे? दोन वस्तूंपैकी एक वस्तू न्यून आहे हे दाखवते, म्हणजेच न्यूनत्वबोधक आहे. म्हणून हे काय दाखवतंय? डोकं दुखत होतं म्हणून मी चहा घेतला या ठिकाणी, म्हणून हे काय झालं? उद्देशबोधक झालं. आणि जर डोकं दुखत असेल तर चहा घे या ठिकाणी हे काय झालं? संकेतबोधक किंवा संकेतार्थी झालं. ठीक आहे, जर तर संकेतार्थी, म्हणून उद्देशबोधक, परंतु न्यूनत्वबोधक आणि किंवा विकल्पबोधक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, काळजाला घरे पडणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. आता या ठिकाणी पहा, काळजाला घरे पडणे म्हणजे काय? तर खूप त्रास होणे किंवा खूप वाईट वाटणे किंवा अतिशय दुःख होणे. मग या ठिकाणी पहा, भांडणात अकरस्थाळी सून अवमान करत सासूच्या काळजाला घरे पाडत होते. मित्रांनो, या ठिकाणी काय पाहतोय आपण की भांडणामध्ये सून काय करते? सासूच्या काळजाला घरे पाडते, म्हणजे सासूला अपार दुःख होतंय, म्हणजे हे विधान योग्य आहे. सोन्याची अंगठी दिल्यावर कोणाला दुःख होईल का? नाही होणार. कौतुक केल्यावर होईल का? नाही होणार. ठीक आहे. किंवा पाऊस आल्यावर होणार आहे का? नाही होणार. म्हणजे या ठिकाणी फक्त विधान एक योग्य आहे. काय लक्षात ठेवायचं? काळजाला घरे पडणे म्हणजेच अतिशय दुःख होणे, अतिशय वाईट वाटणे. प्रश्न क्रमांक सहा, मूर्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, मूर्त म्हणजे काय? अशी गोष्ट जी आपल्या समोर सध्या दिसते, जी अस्तित्वात आहे अशी, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? अमूर्त. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. मृतला विरुद्धार्थी कोणता? जिवंत. आणि क्षयला विरुद्धार्थी कोणता? विकास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, खालील शब्दाचा समास ओळखा. प्रतिवर्ष. आता या ठिकाणी पहा, जेव्हा एखाद्या सामासिक शब्दामध्ये पहिलं पद हे महत्त्वाचं असतं आणि पूर्ण शब्द हा क्रियाविशेषण असतो, तेव्हा त्यावेळी अव्ययीभाव समास असतो. मग या ठिकाणी पहा, प्रतिवर्ष विग्रह कसा होतो? प्रत्येक वर्षी. ठीक आहे. मग यामध्ये काय झालं? पहिलं पद महत्त्वाचं आहे आणि प्रतिवर्ष हा शब्द काय करतोय? क्रियाविशेषणाचं कार्य करतोय, म्हणजेच या ठिकाणी अव्ययीभाव समास असणार आहे. पर्याय चार आपलं उत्तर. बहुव्रीही समास कधी? जेव्हा दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्या पदाचा बोध होतो तेव्हा बहुव्रीही समास. द्विगु कधी? जेव्हा पहिलं पद संख्या विशेषण असून पूर्ण शब्द समूहवाचक असतो तेव्हा द्विगु समास. आणि तत्पुरुष कधी? जेव्हा दुसरं पद महत्त्वाचं असतं तेव्हा तत्पुरुष समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, रोगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, रोगीला विरुद्धार्थी निरोगी, म्हणजे पर्याय चार. प्रश्न क्रमांक नऊ, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे? आता या ठिकाणी पहा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना म्हणजेच विनायक दामोदर सावरकर यांना दोन वेळा काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती आणि मित्रांनो त्यांनी हे आपलं आत्मचरित्र लिहिलं माझी जन्मठेप, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. त्यासोबतच काळे पाणी नावाचं पुस्तक देखील त्यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक दहा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. उपवन. मित्रांनो उपवन म्हणजे काय? तर बाग, बगीचा, वाटिका, उद्यान, ठीक आहे, किंवा रमणीय स्थळ, याला काय म्हणणार आपण? उपवन म्हणणार. म्हणजे या ठिकाणी पर्याय तीन बगीचा म्हणजे उपवन. राई, जंगल, वन या हे कशाला असतील? तर जंगलला समानार्थी असतील, परंतु बगीचा हा उपवनला समानार्थी असणार. ठीक आहे. उपवन म्हणजे मोठं जंगल नसतं तर लहान बगीचा असतो, वाटिका असते किंवा उद्यान असतं.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा.
पुढे पहा,
प्रश्न क्रमांक अकरा, डोळ्याचे पारणे फिटणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजे काय? मनातील इच्छा पूर्ण होणे किंवा पाहून समाधान वाटणे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, काश्मीरचे निसर्ग सौंदर्य पाहून माझ्या डोळ्याचे पारणे फिटले म्हणजेच मला समाधान वाटले, म्हणजे पर्याय दोन योग्य आहे. आता या ठिकाणी पहा, पहिलं विधान काय सांगतंय? व्यसनी मुलाचे वागणे पाहून वडिलांच्या डोळ्याचे पारणे फिटले. मित्रांनो, मुलगा व्यसनी झाला म्हणून वडिलांना समाधान वाटेल का? नाही वाटणार, म्हणजे पहिलं विधान चुकीचं. पुरात झालेलं नुकसान पाहून कोणाला समाधान वाटेल? नाही वाटणार, म्हणजे तिसरं देखील चुकीचं आहे. आणि बाळाने ग्लास फोडला म्हणून आईला काय होईल? राग येईल, समाधान वाटेल का? नाही, म्हणजे या ठिकाणी फक्त विधान दोन हे योग्य असणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. अतिराग भीक माग. मित्रांनो, अतिराग भीक माग म्हणजे काय? काही वेळा आपण रागाने एखादी गोष्ट करतो परंतु त्यामुळे आपल्याला नुकसान होऊ शकतं, म्हणजेच अतिराग भीक माग. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, अतिरागाने एखादे कृत्य केलं तर त्याचे वाईट परिणाम असतात, म्हणजे पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उत्कर्ष. आता या ठिकाणी पहा, हा जो प्रश्न आहे तो सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी विचारण्यात आलेला होता आणि त्या दिवशीच त्याच्या आधीच्या शिफ्टमध्ये उत्कर्षाला विरुद्धार्थी शब्द विचारलेला होता आणि आता काय विचारलाय, दुपारच्या शिफ्टमध्ये विचारलं की उत्कर्षाला समानार्थी शब्द कोणता, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मागील प्रश्न व्यवस्थित पाहायचे जेणेकरून आपल्याला पुढे देखील याचा फायदा होत राहील. आता या ठिकाणी पहा, उत्कर्षाला समानार्थी शब्द कोणता असतो? भरभराट, विकास. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन. आणि विरुद्धार्थी काय असणार आहे? तर अपकर्ष किंवा ऱ्हास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. खट्याळ. मित्रांनो, खट्याळ म्हणजे काय? ज्याला खोड्या करायला आवडतात असा, म्हणजेच खोडकर. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उणीव. मित्रांनो, उणीव म्हणजे काय? एखाद्या गोष्टीची कमतरता असणे, त्यासोबतच एखाद्या गोष्टीचा अभाव असणे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन. आणि याला इतर समानार्थी शब्द कोणते? उणीवला समानार्थी शब्द लक्षात ठेवा. उणीव म्हणजे कमीपणा, उणेपणा, कमतरता, ददात, न्यूनता, अभाव, कसर इत्यादी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राधा पत्र लिहिते. या ठिकाणी पहा, राधा हा या वाक्यातील कर्ता आहे. ठीक आहे, पत्र हे कर्म आहे आणि लिहिते हे क्रियापद आहे. आणि आपण काय पाहिलं, जर क्रियापदाचं रूप कर्त्यानुसार बदललं तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी, आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग असतो. पण या ठिकाणी पहा, राधा, राधा पत्र लिहिते आणि अक्षय पत्र लिहितो, काय झालं?
लिहितेचं लिहितो झालं, म्हणजे जेव्हा आपण कर्त्याचं लिंग बदललं तेव्हा क्रियापदाचं रूप देखील बदललं, म्हणून या ठिकाणी कर्तरी प्रयोग असणार आहे. आणि या वाक्यामध्ये पत्र हे कर्म आलेलं असल्यामुळे या ठिकाणी काय असणार? सकर्मक कर्तरी, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. समजा कर्तरी प्रयोगाच्या वाक्यामध्ये कर्म आलं नसेल तर त्या ठिकाणी अकर्मक कर्तरी आणि कर्म आला असेल तर सकर्मक कर्तरी. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सतरा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. एक ना धड भाराभर चिंध्या, म्हणजे मित्रांनो एखादं काम पूर्ण न करता सर्व कामं एकाच वेळी करायला घेणं म्हणजेच कोणत्याही विषयाचं पूर्ण ज्ञान नसणं, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. एक ना धड भाराभर चिंध्या. करायची खूप तयारी आहे, करायची इच्छा खूप आहे, सर्व काही वाचतोय, परंतु एकाच वेळी सर्व पाहिजे तर असं होणार नाहीये. एका वेळी फक्त एक गोष्ट पूर्ण केली तर एखादी गोष्ट पूर्ण झाल्यासारखं वाटेल, परंतु जर दहा गोष्टींमध्ये आपला हात घातला तर काय होईल? एक ना धड भाराभर चिंध्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा बापरे, बापरे हे काय? आश्चर्यदर्शक, शाबास प्रशंसादर्शक, छी तिरस्कारदर्शक आणि अरे देवा शोकदर्शक. ठीक आहे. मग या ठिकाणी काय झालं? प्रशंसादर्शक कोणतं आलं? पर्याय दोन, शाबास, खूप छान, खूप छान काम केलेस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. माझे नाव कविता आहे. या ठिकाणी पहा कविता काय म्हणते की माझे नाव कविता आहे. कविताने विधान केलंय, म्हणजे या ठिकाणी काय झालं? हे विधानार्थी वाक्य झालं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. जर प्रश्न विचारला असता तर प्रश्नार्थी, जर आज्ञा, विनंती, उपदेश, प्रार्थना केली असती तर आज्ञार्थी. जर वाक्यातील एक क्रिया दुसऱ्या क्रियेवर अवलंबून आहे किंवा एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे अशा प्रकारची रचना असती तर संकेतार्थी वाक्य झालं असतं. आणि विद्यार्थी कधी असतं मग? जेव्हा वाक्यामध्ये वाक्याच्या शेवटी क्रियापद हे वा, वी, वे यासारखा शब्द जोडून झाला असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थी. उदाहरणार्थ मिळावा, करावा, करावी हे काय झालं? विद्यार्थी क्रियापद. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, सनातन ही कादंबरी कोणी लिहिली? आता मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपण यावर देखील प्रश्न पाहिला की शरणकुमार निंबाळे यांनी अक्करमाशी नावाचं आत्मकथन लिहिलं. त्यासोबतच मित्रांनो यांनीच सनातन नावाची कादंबरी देखील लिहिलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी झालेल्या पेपरमध्ये दुपारच्या शिफ्टमध्ये दुसऱ्या शिफ्टमध्ये प्रश्न आला की अक्करमाशी हे आत्मचरित्र कोणाचे, आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये प्रश्न आला की सनातन ही कादंबरी कोणाची. दोन्हीचं उत्तर एकच, शरणकुमार निंबाळे. ठीक आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ज्या दिवशी आपण पेपर द्यायला जाणार आहोत त्या दिवशी आधीच्या शिफ्टमधील पेपर किंवा त्याचे प्रश्न मिळतात का पाहून लवकरात लवकर त्यांची उत्तरं त्यासंबंधी महत्त्वाची माहिती पाहून घ्यायची आहे.
प्रश्न क्रमांक एकवीस पहा, खालील शब्दाचा समास ओळखा. गायरान. मित्रांनो गायरान समास ओळखायचा आहे. गायरानचा विग्रह कसा होतो? गायींसाठी रान. काय झालं तर या ठिकाणी दुसरं पद महत्वाचं आहे, त्यासोबतच विग्रह होताना विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं गेलं त्यावेळी काय म्हणणार? त्यावेळी म्हणणार आपण तत्पुरुष समास आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. काय लक्षात ठेवायचं? जेव्हा सामासिक शब्दाचा विग्रह होताना त्याच्यातील दुसरं पद महत्वाचं असतं आणि दोन्ही पदे जोडण्यासाठी विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय किंवा एखादा दुसरा शब्द जोडायला लागत असेल तर त्या ठिकाणी तत्पुरुष समास असतो. याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या ए टू झेड मराठी व्याकरण या सिरीजमध्ये पाहायला मिळेल. ती सिरीज आपल्याला यूट्यूबवर अगदी फ्रीमध्ये करून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पहा, द्वंद्व समास कधी? दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तेव्हा, आणि अव्ययभाव कधी? जेव्हा पहिलं पद महत्त्वाचं असून पूर्ण शब्द हा क्रियाविशेषण असेल तेव्हा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीस, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. उपहास. मित्रांनो उपहास म्हणजे काय? एखाद्याची मस्करी करणे, चेष्टा करणे किंवा तिरस्कार करणे. उपहास हा शब्द चेष्टा, मस्करी, तिरस्कार यांच्यासाठी वापरण्यात येतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन. प्रश्न क्रमांक तेवीस, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तरी अवधान एकले देईजे मग सर्व सुखाची पात्र होईजे. या ठिकाणी पहा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील प्रश्न पाहिला की एखाद्या जर प्रयोगामध्ये शेवटी जे असेल की जे, करी जे, देई जे, होई जे, तर त्या ठिकाणी काय असणार? पुराण कर्मणी प्रयोग. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार. काय लक्षात ठेवणार? जर प्रयोगामधील क्रियापदामध्ये शेवटी जे किंवा ले हे प्रत्यय असतील तर त्या ठिकाणी पुराण कर्मणी प्रयोग असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आयुष्य. मित्रांनो आयुष्याला समानार्थी शब्द जीवन, पर्याय चार आपलं उत्तर आहे. आणि प्रश्न क्रमांक पंचवीस, उजव्या सोंडेच्या बाहुल्या ही कादंबरी कोणी लिहिली? मित्रांनो उजव्या सोंडेच्या बाहुल्या ही कादंबरी आहे प्रवीण बांदेकर यांची, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. आता हा प्रश्न का आला असावा? कारण दोन हजार तेवीस मध्ये हा प्रश्न आला आणि त्याच्या अगोदर दोन हजार बावीस मध्ये प्रवीण बांदेकर यांना साहित्य अकादमी पुरस्कार दिला गेला होता. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय लक्षात ठेवणार, ज्या काही लेखकांना दोन हजार तेवीस चोवीस मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळाले असतील तर त्यांची सर्वच्या सर्व पुस्तक आणि सर्व माहिती आपल्याला पाहून घेतलीच पाहिजे. आणि ती सर्व पाहायची असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि तलाठी भरती, पोलीस भरती तसेच इतर सरळ सेवा भरतींचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ तसेच इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.